लढले का छत्रपती शिवराय? वारंवार लढले तेव्हा स्वराज्य झालं. अरे आपण 2 वर्षात किती घातलंय आरक्षणात, हे स्वाभिमान ठेवायचं. त्यांनी सांगितलं का आपलं लगेच अयो काय भुकलं काय रे, भुकलं धुकलं रुको, तिथंच बोली करून घेतली मी. जर चुकलं तर सुधारित GR काढावं लागत. ते म्हणले हो. याला म्हणतात दचका मराठ्याच्या गरीबात. आणि आपण एका लाईनवर क्लिअर राहायचं. आता कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं, विखे पाटील म्हणले, अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं. आता आम्हाला काय माहित नाही, म्हणत प्रमाणपत्र कुठं वाचत बसताना लफडे कुठे नाही भानगडे, शब्द चुकला तू तुला टाक म्हणा, काय ते टाक म्हणा आम्हाला, त्याच्याशिवाय नाही भेटणार. हे अभ्यासकन वाचकन तज्ञ इतके झालं, GR निघाल्यापासून तो इतके अभ्यासक आहेत, मला जिंदगीत माहित नव्हतं इतके. कुणी म्हणतो मी अभ्यासक आहे, बाबा मपलं पुस्तक, तुपलं पुस्तक खूप माझ्या डोक्यावर तो काय घालून हिंडत इकडे तिकडे. आता हे काय नाही, हे फक्त आपल्याला भुलवीत येत. आपण एक भोळे गरीब माणसं, आपण लय विश्वास येत. मग ते एखाद्याने केलं का आपण थोडं गैरसमज होतो. काय गैरसमज नाही, टेन्शन नाही घ्यायचं, बिनधास्त राहायचं. मिळल आणि नाही मिळालं त्यांचं सगळं बंद. तिकडे बेटावर बसा म्हणा मुंबईचं तुम्ही एकटे. पण बाबा बाबा तुम्हाला सांगतोय लय अवघड आहे.
आमचं काय कमी अवघड आहे.
हे मुंबईला आले, हे मुंबईला आले आणि यांनी मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्रात संस्कृती दाखवली. पोलिसाचे सोल बांधायचे, माणसं आकडायचा झोका बांधतात बा, ते पहिल्यांदा मुंबईला माहीत झालं. कशावर काय करत होते हे पोरं, काय बिघडलेले नव्हते, यांना काही झालेलं नाही. हे समाजासाठी धावून आले होते, समाजासाठी लढत होते, समाजासाठी तिथे खेळत बागडत होते. आपलं राज्य हे महाराष्ट्र ग्रामीण, तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते. कुणाला त्रास द्यायचा उद्देश नव्हता. एकाही माय माऊलीला धक्का लागू दिला नाही मराठ्याच्या पोरांनी, एकाही. हा, पण आता आमची संस्कृती एकदा दाखविली, उलट मुंबईचे विचार जिवंत केले त्या पोरांनी कुठं कुठं इतक्या ताकदीने. आणि पहिल्यांदा असं घडलं की तिसरी वेळ ते म्हणले तुम्ही माघारी जा, म्हणलं माघारी जाते. कारण हेच वागावं लागणार आहे. आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीने वागलो वाटू होईल बरं का आपलं, आपल्या आपल्याच बुद्धीने वागायचं. मग मला धाक नाही आणि मग तुम्हाला नाही. तरी मला मराठ्यांनंतर फोन केले 2 दिवस ते दगडाखाली चून निघले म्हणजे जे अभ्यासक निघले, मग 2 दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज. मग मराठ्याचे फोन सुरू झाले. ते म्हणले हा बा करणारे आपण आहेत, लढणारे आपण आहेत, मिळवणारे आपण आहेत, त्यांच्याकडे ध्यान देऊ नका तुम्ही. तुम्ही फक्त आहेत तसे आम्हाला इमानदार पाहिजेत, आपण काही कुठाने करू आरक्षण घेऊ. आयला मला असं आहे का? आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले यांना आम्ही बघतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, यांना आम्ही बघतो.